नांदुरा पुरवठा अधिकारी पूनम थोरात यांना निलंबित करा, अन्यथा आत्मदहन करण्यास परवानगी द्या. सविस्तर माहिती अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून नांदुरा येथील पुरवठा निरीक्षक पूनम थोरात या जेव्हापासून नांदुरा पुरवठा अधिकारी चार्ज घेतला आहे, तेव्हापासून संपूर्ण नांदुरा तालुक्यातील गोरगरिबांना चालू असलेले राशन बंद केल्या गेले. पुन्हा ते राशन चालू करण्यासाठी 1.5 ते 2 वर्ष लागत आहेत. नांदुरा तालुक्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला राशन कार्ड चालू करण्यासाठी तथा नाव कमी जास्त करण्यासाठी तहसीलमध्ये वर्षभर चक्कर मारावे लागतात. तरीही सुद्धा लोकांची समस्या सुटत नाही. तसेच पुरवठा अधिकारी पूनम थोरात मॅडम या विशिष्ट धर्माचा वेशभूषा किंवा दाढी असलेल्या व वंचित गरीब लोकांचे आडनाव पाहून त्यांना आज या उद्या 8 दिवसांनी या अशा प्रकारचा त्रास देणे, दलालामार्फत पैसे गोळा करणे असे वृत्तपत्रात बातम्या झळकले आहेत. काही दिवसाआधी नांदुरा तहसील कार्यालयात असा वाद उद्भवला होता. त्यामध्ये पत्रकारवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या महिला पदाचा दुरुपयोग करणे नांदुरा तहसीलमध्ये चालू आहे. यामुळे संपूर्ण नांदुरा तालुक्यातील जनता त्रस्त झाली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते तथा IB7 न्यूजचे रिपोर्टर रतन डोंगरदिवे यांनी पुरवठा अधिकारी पूनम थोरात मॅडम यांना लोकांची समस्या आपण सोडवत नाही व लोकांना एवढे दिवस चक्कर का मारावे लागतात असे विचारले असता पुरवठा अधिकारी थोरात मॅडम यांनी असे उत्तर दिले की तुमचे कडून जे होत असेल ते तुम्ही करून घ्या, असे अपमानजनक शब्द एका पत्रकारला वापरण्यात येतात. त्याकरिता नांदुरा तहसीलमध्ये पुरवठा अधिकारी आपल्या पदाचा दुरुपयोग करणाऱ्या थोरात मॅडम यांची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करण्यात यावी व त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी पत्रकार रतन डोंगरदिवे यांनी केली आहे. येत्या काही दिवसात असे न झाल्यास माझा झालेला अपमान याचे दुःख म्हणून मला मुंबई मंत्रालय महाराष्ट्र राज्य येथे आत्मदहन करण्याची परवानगी देण्यात यावी याकरिता उपोषण करण्यात येईल. पुरवठा अधिकारी यांच्याविरुद्ध बऱ्याचशा कंप्लेंट केलेले आहेत, तरी सुद्धा कलेक्टर साहेब व तहसीलदार साहेब, DSO साहेब यांच्यावर का कारवाई करत नाही हा प्रश्न जनतेसमोर पडला आहे आणि जनतेला आपले राशन कार्ड वेळेवर मिळतील की नाही हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, नांदुरा.
लोकांचं राशन कार्ड बनलेले नाही आहेत, त्यांना खूप त्रास त्रास देतात आहे मॅडम. आणि खेड्यापाड्याचे जे शेतकरी लोक आहेत त्यांना सुद्धा ह्या पुरवठा अधिकारी ज्या मॅडम आहेत ह्या एवढा त्रास देतात. त्याकरिता आम्ही नांदुरा तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि ह्या मॅडमला कोणताही प्रश्न विचारला असता हे मॅडम एकदम अपमानजनक शब्द, तुमच्या ज्यांना जे होत असेल ते करून घ्या, माझं कोणीही काही करू शकत नाही, अशा पद्धतीचे हे क्लास 1 अधिकारी किंवा क्लास 2 अधिकारी हे अशा पद्धतीचे शब्द बोलत आहेत. याच्यावरती कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि DO साहेब यांनी त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आमरण उपोषण किंवा आत्मदहन करू. याची सर्वस्व जबाबदारी जी आहे प्रशासनावर राहील.
आणि याच्यावरती बऱ्याचशा तक्रारी या मॅडमच्या झालेल्या आहेत. आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या मॅडमवरती कारवाई केलेली नाहीये. यांना कुठंतरी अधिकारी यांना पाठीशी घालत आहेत, हा इथं दिसून येत आहे. जय हिंद.